आवक ही कमीच आहे असं म्हटलं तर चालेल. 170 गाडी आवक आहे, कारण 20 गाडी ही आवक वाढलेली आहे. कारण उद्या रविवार सुट्टी असल्यामुळे 20 गाडी, 10 गाडी इकडे तिकडे होऊ शकते. त्यामुळे 20 गाडी आवक जास्त आहे तरी आवक जास्त म्हणणं चुकीचं आहे. मित्रांनो, आवक ही स्थिरच आहे आणि कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, जाणून घेऊयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होते का? मित्रांनो, आज चेन्नई येथे जर बाजारभाव जर पाहिला तर आज चेन्नई येथे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते आहे. ते म्हणजे नवीन लाल कांदा हा 3000 रुपयाच्या वरती गेलेला आहे. तो म्हणजे 3400 रुपये नवीन लाल कांदा हा जात आहे. आणि मित्रांनो, जो जुना कांदा आहे त्यामध्ये सुद्धा थोडीफार वाढ पाहायला मिळते आहे. मित्रांनो, बघूयात आज आपल्या महाराष्ट्रामध्ये काय कांदा बाजारभावाची परिस्थिती होते. रवींद्र पवार, 10 डिसेंबरपर्यंत भाव काय राहील सांगू शकत नाही, काय होईल, कारण सरकारचं आयात निर्यात धोरण आहे. आदोरे भीमराव, नमस्कार तुम्हाला पण. शेतकरी मित्रांनो, 10 हे वाजत आलेले आहेत आणि जाणून घेऊयात आपण आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. 10 हे बरोबर वाजलेले आहेत. पण मित्रांनो, आज आवक ही पाहिली तर खूपच कमी पाहायला मिळते आहे. मागील बऱ्याच वर्षात तुलनेमध्ये जर पाहिलं तर आवक ही निम्मेच आहे, पण बाजारभाव मात्र निम्माच आहे. याच्यावरती डिपेंड आहे की मागणी आणि पुरवठा. मित्रांनो, गेल्या वर्षी निर्यातसुद्धा कमी होती, पण यावर्षी निर्यात ही बाकीच्या देशामध्ये जास्त होते. ते म्हणजे जसं की Dubai, Singapore, Malaysia, Qatar, Myanmar या देशामध्ये सध्या निर्यात आहे. पण जे बांगलादेशसारखे आणि श्रीलंकासारख्या देशामध्ये निर्यात ही जास्त होत होती, पण या देशामध्ये सध्या निर्यात ही होत नाही. गणेश पुंडे, रामराम तुम्हाला पण. रवींद्र पाटील, ओके. योगेश शेळके, 15 डिसेंबर नंतर वाढतील असं तुमचं म्हणणं आहे का? ओके. जो जुना कांदा मार्केटमध्ये भरपूर येत असला तरी जास्त प्रमाणात कांदा हा काळा पडलेला आहे आणि टिकवून क्षमतासुद्धा त्याची खूपच कमी झाली आहे. त्यामुळे लाल कांद्यालाच मार्केट सध्या वाढण्याची शक्यता आहे. पण जो नवीन लाल कांदा आहे तो मार्केटमध्ये जास्त प्रमाणात येत नाही. ओके शेतकरी मित्रांनो, जाऊयात पुढे. कांद्याची लूट चालू आहे व्यापाऱ्याकडून. केसकर असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण आपण शेतकरी आहोत. आवक 170 गाडी आहे, बरोबर आदोरे, बरोबर आहे. श्रीकांत बिराजदार यांचे दाखवा, बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलं आहे. राजेंद्र भागवत, ओके, आपण नक्की प्रयत्न करूयात आज. श्रीकांत बिराजदार यांचा लिलाव थोडा उशिरा सुरू होतो, त्यामुळे आपण त्यांचा लवकर दाखवू शकत नाही, कारण इकडे 2 नंबर शेलारमध्ये लिलाव अगोदर सुरुवात होतात, त्यानंतर मधल्या बाजूला होतात. त्यामुळे सुरुवातीला आपण एक 15 ते 20 मिनिटं व्हिडिओ दाखवत असतो. बाजारभावाची परिस्थिती समजल्यानंतर आपण हा व्हिडिओ जो असतो लाईव्हचा बंद करत असतो. जुना कांदा विकून टाका, भाव वाढणार नाही. बरोबर आहे गणेश शिंदे. जुना कांदा 8 ते 9 महिन्यापासून साठवून ठेवलेला आहे, त्यामुळे बराच कांदा हा काळा पडला आहे, खराब आहे.
हो, नाशिकला कॉल आंदोलन झालं आहे, काल झालं आहे बरोबर. केसकर, आंदोलन भरपूर सुरू आहेत. काल मी पण पाहिलं आहे, जे नाशिकमधील महत्त्वाचे मार्केट आहे तिथं रस्ता रोको आंदोलन जे आहे ते सुरू होतं. त्यामुळे तिथं रोड आंदोलन केलं होतं, पण आणखीन काही परिणाम सरकारने काही हालचाल केलेली नाही. MM बागवान अक्षय बरोबर दाखवत. MM बागवानचा थोडा लय उशीर असतो, 11:30च्या नंतर MM बागवानचा असतो. हो,
असं आहे का?
सतीश शेंडगे नमस्कार तुम्हाला पण. बांगलादेश कांदा निर्यात सध्या तरी बांगलादेशबद्दल काही अपडेट नाही. मित्रांनो, घंटे वाजलेले आहे, जाऊयात पुढे. लिलावाला सुरुवात झाली आहे, व्यापारी सुद्धा उभारले आहेत, पण घंटीवाला कुठेतरी गेला होता वाटते, त्यामुळे लवकर वाजली नाही, वाजवली नाही घंटी. 10 वाजून 3 मिनिटानंतर घंटी वाजलेली आहे. 10 डिसेंबरपर्यंत बाजारभाव. रवींद्र पाटील, मागणी तर आहे. कांद्याचं नुकसान आहे, जो नवीन लाल कांदा आहे, कारण ज्या दिवस सततचा पावसामुळं कांद्याचं नुकसान असल्यामुळे आणखीन सुद्धा कांद्याचे बऱ्याच कांद्याच्या पट्ट्यामध्ये कांदा गड्डा बनलेला नाही, खूपच लहान कांदे आहेत, त्यामुळे आवक हे कमीच राहील, उत्पादन सुद्धा कमीच राहील. जुना कांदा काय भाव जाईल त्या खपायचा नाही, बरोबर आहे गणेश पुंडे, जुना कांदा विकलेला बरा, कारण बघू शकता हो का कांदा कसा आहे, काळा भोर पडलेला आहे का नाही तुम्ही बघा, बघू शकता हो का डागील झाले आहेत कांदे, भरपूर आहेत कांदे, पण पत्ती डाऊन झालेले आहे, काळा पडलेला आहे, त्यामुळे याला सध्या जास्त काही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, सुरुवातीला आपण लाल कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातो. NND यांच्याकडे चालू आहे लाल कांदा. कांदा एवढा क्वालिटी नाही, खराबच आहे, लाल आहे, नवीन आहे, डागील दिसतोय. 750 रुपये चालू आहे बरं का. कांदा मीडियम साईज आहे, बघूयात ही गोल्टी आहे. 575 रुपये लहान गोल्टी आहे. मित्रांनो, कांदा लहानच आहे पण खराब झाला आहे, 575 रुपयाने गेलेला आहे. ओके मित्रांनो, आपण आणखीन नवीन लाल कांद्याचे मार्केट बघणार आहोत, पण हे लो क्वालिटीचे कांदे होते, खराब झाले होते. आपल्याला जुन्या कांद्याचं एक दोन लॉटचे वक्कल बघूयात आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. तिथं एक दोन लॉट होते नवीन लाल कांद्याचे.
12 AC 12 12 12 AC 12 12 12. नंबर बोल. हाँ, 1000 11 11.5 12 12.5.
केदार उंबरजे का? उंबरजे का? ओके, आहेत केदार उंबरजे पण लिलाव असतो पुढे.
12.5 12.5.
दाखवत असतो आपण कधी कधी. अक्षय.
12.5 12.5 12.5 एम बिलाल शेख.
अक्षय, सध्या नवीन लाल कांदा हा दोन वक्कलचा होता, आपण दाखवला आहे, पण आणखीन पुढे आहे. त्या जुन्या दाखवल्यानंतर आपण नवीन लाल कांदा दाखवण्यासाठी पुढे जाऊयात.
11.15 फेमस केला. 11.15.
राधेजीत, अभी शुरू हुआ है, अभी तक कुछ पता नहीं चल रहा है अभी तक. मित्रांनो, सध्या हलक्या कांदा लिलाव सध्या सुरू आहे. महेश पाटील, आवक आज 170 गाडी आवक आहे. आवक 20 गाडीने उद्या रविवार सुट्टी असल्यामुळे 20 गाडी थोडी वाढलेली आहे. आवक जास्त नाही, आवक ही कमीच आहे. पण आज चेन्नई येथे बाजारभावामध्ये सुधारणा पाहायला मिळते. राजेंद्र पवार, नमस्कार. मयूर साठे, बघूयात आपण. नवीन कांदा पण आहे इथं, पण आणखी लिलाव चालू झालेला नाही नवीन नवीन लाल कांद्याचा. बघूयात, इथं आहे लिलाव. जास्त वेळ नाही, 4 ते 5 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊयात. लाल नवीन कांद्याचं इथं सुरू झालेलं नाही, आणखीन आहे, भरपूर आहे लाल नवीन कांदा आज, बघू शकता. सुनील ट्रेडिंग, नितीन गुंड, सुनील ट्रेडिंग माहिती नाहीत बरं का. पूर्ण नाव सांगा त्यांचं, आपण नक्की त्यांच्यापाशी पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. गणेश झगडे, रामराम तुम्हाला पण. आपण नवीन लाल कांदे लिलाव बघूयात, आहे इथं पुढे, आणि त्यानंतर जुना कांदा दाखवूयात, कारण जुना कांदा आणखीन हलक्या कांद्याचा लिलाव चालू आहे. कैलाश शेलार, नमस्कार तुम्हाला पण. उमाकांत कोळी, रामराम तुम्हाला. जुना कांदा भाव बघूयात आपण. सागर येऊ बघणार आहोत आपण. लाल कांदा दाखवतोय सचिन काय. सागर पटारे, रामराम तुम्हाला पण.
आया यहाँ छो.
जालेंद्र भाऊ, आणखीन कुठलाही अपडेट नाही बांगलादेश बद्दल. लाल नवीन कांदा आहे, मोठा दिसतोय. 900 रुपये चालू आहे.
1000 रुपयाने नवीन लाल कांदा हा गेलेला आहे. बघूयात, हे पण मोठे वकल आहेत आणि मोठ्या कांद्याचे आहेत. नवीन कांद्याला समोर भविष्यात भाव येईल का असे व्यापारी विचारून घ्या बरं. बरं, विचारूया आपण.
11, 12.5, 12.
1200 रुपये चालू आहे. मित्रांनो, कांदा मोठा आहे बरं का, थोडी साईज आहे चांगली.
हा 1000 बॉय, 1025, 50, 75 बॉय. हा 11, हा 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 1400 रुपये, 1400 रुपये.
1400 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा पण आहे, मोठा दिसतोय हा पण.
1000 बॉय, 1000 बॉय, 1000, 1100 बॉय, 1100 रुपये, 11.
1100 रुपयाने गेलेला आहे. थोडी साईज होती. हा त्याच्यापेक्षा थोडा चांगली साईज दिसते. बघूयात काय रेट जातो. मोठा आहे.
हा 1000 बॉय, 1400 बॉय. हा 1400 रुपये.
1400 रुपये सुरुवातीला पुकारलेला आहे.
1400 रुपये.
हो जावेंद्र भाऊ, लाल पिशवी आणि
हा 1400, 1425,
बारदाण्यामध्ये थोडा फरक पडतो. 1450 रुपये गेला आहे.
15.5, 500, हा 1600 रुपये.
1600 रुपये गेलेला आहे.
1600.
ओके.
हा 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये. हे 800, 800.
मित्रांनो, लाल नवीन कांदा आहे, थोडी साईज चांगली होती आणि क्वालिटी होती, त्यामध्ये डागील कांदा नव्हता. 1600 रुपयाने गेलेला आहे, बघू शकता. कृष्णा कुमटेकर सवळी. ओके. लाल बारदाना आणि हे जो कांद्याचा ह्याचा बारदाना असतो ना, याच्यामध्ये भावामध्ये थोडा फरक पडतो, कारण व्यापारी घ्यायला नानू करतात. जे हैदराबादवाले नेतात ना, त्यांना थोडं चांगलं वाटतं, चांगलं घेतात ते, पण जे बाकीच्याकडे ट्रान्सफर करतात तिकडे मात्र होत नाही, त्यामुळे 50 रुपयाने भाव कमी पडतो. 23.5 रुपये चालू आहे.
23.5, 23.5, देखो अपने नाम पर 200, 200. हाँ, 400, 450, 500, 500, 500, 550, 600 बीजी.
मित्रांनो, कांदा जुना आहे आणि मोठा आहे. 2150 रुपयाने गेला आहे. बघूयात आणखीन आपण एक दोन मोठ्या कांद्याची वक्कल.
400 के करो,
आज आज आज.
12, 13, 13, 13, 13.
बघूयात आपण आणखीन मोठ्या कांद्याचे एक दोन जुन्या कांद्याचे वखल काय रेट जातो. बांगलादेश निर्यात चालू झाली तरी
18, 2000, 2000, 2025, VSR 3 बार.
भाव एकाकी वाढणार नाही. पण शुभम, बांगलादेश निर्यात जरी सुरू झाली तरी जास्त निर्यात होणार नाही, कारण त्यांचा कांदा जो आहे तो लवकरच डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे.
हाँ, 1000, 11.5, 11.5, 11.5
सागर पठारे जुना बांधा कांदा दाखवते आपण. सागर पठारे बघूया जुना कांदा काय रेट जातोय.
11.5, 12, 12,
सध्या काळ्या पडलेल्या आणि
12, 12 मुर्ग्या, 12, 12, 12.
काळ्या पडलेल्या कांद्या सध्या लिलाव चालू आहे.
हा बीजी तीन बार.
मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या.
2000,
हो, ये बंदे.
2000, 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 ये करो.
ये बंदे. अब किसान सर किसान सर. एक एक खाली.
होय.
हाँ, 21, 22, 24, 24.5, 25.
2500 रुपये गेलेला आहे. नवीन गरवा बघूयात आपण कृष्णा. सध्या जुन्या कांदा लिलाव चालू आहे, 2500 रुपये चालू आहे.
25, 2500,
म्हणून जास्त क्वालिटी नाही कांदा, मीडियम साईज आहे, 2500 रुपयेवरती गेलेला आहे.
15, 16, 16.5.
बघूयात आपण, मोकळ साईज कांदा आहे, जवळून दाखवतो.
11, 12, 12.
बघू शकता, साईज मीडियम आहे, मोकळ साईज कांदा आहे, 2500 रुपये गेलेला आहे. पण त्याच्यापेक्षा क्वालिटी कांदा इथं दिसतोय, त्याच्यापेक्षा जास्त मार्केट या कांद्याला मिळू शकतं. बघू शकता कांदा कसा आहे, हा तरी 25 गेलेला आहे. हा कांदा आपण बघूयात आणि पुढे जाऊयात. आणखी तिथंपर्यंत लिलाव यायचा आहे.
1700, 1700,
1700 रुपये गोल्टी चालू आहे.
1700, 1700, 1700,
राकेश, नवीन कांदा सुरुवातीला दाखवला आपण.
1700, जल्दी जल्दी.
जुना कांदा आणखीन बघूयात एक दोन मिनिटं आणि त्यानंतर आणखीन नवीन लाल कांदा आहे पुढे, तिकडे जाऊयात.
22, 23, 24, 24, 24, 24,
24 रुपये चालू आहे.
24.5, 2500, 2500, 2500, 2500, 2500.
विजय पवार नमस्कार. मित्रांनो, 2500 रुपये गेला आहे.
27, 27, 27, 27.5, 28, 28, 28, 28, 28 के करो.
मित्रांनो, 2800 रुपयाने गेलेला आहे. कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे.
15, 15.5, 16, 16 भैया, 16,
गुलाबी कलरचा कांदा आहे. जवळून बघूयात आपण
16, 16,
कांदा कसा आहे.
16, 16 है गुरु. गुरु रेट से काढे, दुकानदारी तुटती है गुरु. 3000 के पट्टे आ रहे गुरु. हाँ गुरु, मेरा भी ब्रांड है गुरु. 3000 के पट्टे आ रहे, दुकानदारी तुटती की गुरु. हाँ, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5 लाख 2 लाख तो डरते नहीं गुरु भाई.
गोल्टी लिलाव चालू आहे, 1550 रुपये.
15.5, 15.5 भाई को 3 कोट गाड़ी 15.5
मित्रांनो, 2800 रुपयाने वक्कल गेलेला कांदा मोठा आहे. बघूयात, हा पण साईज चांगली दिसते.
हाँ, 17, 18, 19, 2000, 21, 21.5, 22, 22, 22, 22, 22, 22 संजय, 22 चेक करो.
2 नंबर गोल्टा कांदा आहे, 2200 रुपये चालू आहे. 2200 रुपये गेलेला आहे.
21, 22, 22 संजय, 22 चेक करो. हाँ, 11, 11.5, 12, 12, 12, 12, 12 संजय, 12 के करो.
2200 रुपयाने मोकळ साईज कांदा हा गेला आहे. बघूयात, हा पण मोठा साईज कांदा आहे.
हाँ, 2000, 21, 21.5, 22, 23, 24, 24, 24 रे करो.
2400 रुपयाने गेलेला आहे.
11, 11.5, 12, 13, 14, 15, 16, 17, 17 के करो. हाँ, 1000 के करो.
मित्रांनो, आणखीन पुढे चांगल्या क्वालिटी कांदे आहेत, आपण त्याचा लिलाव बघूयात.
15, 16,
आणि एक दोन लॉट हे आणखीन नवीन लाल कांद्याचे बघायचे आपल्याला. झाला वाटतं इथं इकडं होता नवीन लाल कांदा आणि गरवा कांदा पण लिलाव त्याचा झालेला आहे. बघूयात पुढे आणखीन नवीन लाल कांदा आणि जुना कांदा आणखीन बघूयात, कारण पुढे आहेत चांगले क्वालिटीचे मोठे कांदे.
हाँ, 1000 के करो.
नितीन गुंड, ओके, गरवा बघूयात.
आज आवक असताना आपल्याला एवढा फरक पडलेला नाही आहे, कमी सुद्धा झालेला नाही आहे बाजारात किंवा वाढ.
1300 रुपये गरवा चालू आहे.
2 दिवसाप्रमाणे जसा आपल्याला
गरव्याची कांद्याची गोलटी म्हटलं तरी चालेल. 1300 रुपये चालू आहे. श्रीकांत बिराजदार, भागवत आहात का लाईव्हला? 1150 रुपये लहान गोलटी जे आहे ते चालू आहे श्रीकांत बिराजदार यांच्याकडे. 1200 रुपयेवरती गरव्या कांद्याची गोलटी गेलेली आहे आणि 1300 रुपयाने मोठा गेला आहे. हा चिंगळी कांदा दिसतोय गरव्या कांद्याचा. 550 575 वरती चालू आहे.
हो, आहात ना राजेंद्र भागवत? ओके. श्रीकांत बिराजदार यांचा लिलाव पाहिलात का? 1300 रुपयाने गरवा मोठा गेला आहे, 1100 रुपयाने काहीतरी गोलटी गेली आहे आणि 1200 रुपये गरवा कांदा मोठ्याचा लिलाव चालू आहे. भाऊसाहेब नलवाडे कोणत्या आडदाराच म्हणता? नवीन लाल कांद्यावाल्याचे का यांचं का मगाशी ते उन्हाळ कांदा 27-28ने गेला त्या आडतदाराचं विचारताय? 1500 रुपयाने गेलेला आहे गरवा, मोठा कांदा होता, 1500 रुपयाने गेलेला आहे. ओके, जास्त नवीन कांदा भाव वाढेल का?
Solapur kanda market.
बघूयात वाढते का आणखीन, कारण नवीन लाल कांद्याची जास्त आवक नाही. जो येतोय थोडा थोडा जास्त मोठा नाही कांदा, मिडियम साईज आहे. भाऊसाहेब नळवडे गाव आहे त्यांचं, हे श्रीकांत बिराजदार आहेत. आणि मगाशी जे लाल नवीन कांदा दाखवलं त्यांचं नाव माझ्या ध्यानात नाही, विसरून गेलो. ओके शेतकरी मित्रांनो, आज जुना कांदा चाळीतला एक दोन लॉट हे 24-25ने आणि एक लॉट फक्त 2800 रुपयाने गेलेला आहे. त्यामुळे आपण बाजारभावामध्ये वाढ आहे असं म्हटणं चुकीचं आहे, कारण एक लॉट जाऊ शकतो. पण काल बाजारभाव हा 24-25पर्यंत होता, आजही तेवढाच गेलेला आहे. म्हणजे आज आहे ही परिस्थिती आहे असं म्हटलं तरी चालेल. आवक 20 गाडी आहे, जास्त काय नाही. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा काही नवीन अपडेट मिळालं तर. जय जवान, जय किसान.